नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 सप्टेंबर सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूया तेथे 24 तासात तसेच या आठवड्याभरात राज्यातील हवामान कसे राहील यासंबंधीचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर कमदाबाचं क्षेत्र या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये अजूनही पाहायला मिळतच आहे आणि या कमदाबा क्षेत्राची तीव्रता येत्या 2 दिवसात वाढून याच्यापासून डिप्रेशनसुद्धा बनण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी ही सिस्टीम अजूनही खोल समुद्रात दूरवर असल्यामुळे याचा जो काय थोडासा प्रभाव बनतोय तो म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपास हवेचं जोडक्षेत्र बनतंय आणि हे जोडक्षेत्रामुळे या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होतोय. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी याचा विशेष प्रभाव जाणवत नाही. मान्सूनचा आस असलेला पट्टासुद्धा राजस्थानमधून किंवा इकडे मध्य प्रदेशमधून या कमदाबाद क्षेत्रापर्यंत विस्तारलेला आहे. चक्राकार वारे राजस्थानच्या आसपासही आहे, त्यामुळे राजस्थानच्या पूर्व भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहेच. आणि एक टायफून आहे जे की या ठिकाणी दक्षिण चीन समुद्राच्या आसपास आहे, ते इकडे आपल्या देशाकडे किंवा बंगालच्या उपसागरात त्याची जी काही ऊर्जा असेल ती येण्याची शक्यता सध्या मॉडेल्स दाखवत आहेत, पण तो खूप लांबचा अंदाज आहे, त्याबाबत आपण अपडेट्स देऊच. पण त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास हा त्याच्या निर्धारित वेळेपेक्षा उशिरा सुरू होण्याची शक्यता आहे. बाकी जर आपण पाहिलं या ठिकाणी सॅटेलाईट इमेजमध्ये तर नंदुरबारकडे थोडेफार पावसाचे ढग आहेत. नाशिक, पुणे, कोल्हापूरचे घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघरच्या आसपास हलक्या पावसाचे ढग हे सध्या पाहायला मिळत आहेत. तसेच इकडे गडचिरोलीमध्ये सुद्धा थोड्याफार जोरदार पावसाचे ढग काही ठिकाणी दिसत आहेत. मात्र बराचसा राज्यातील भाग आहे ज्या ठिकाणी पावसाचे ढग नाहीत किंवा बऱ्यापैकी ढगाळ वातावरण असलं तरी सुद्धा पाऊस दिसत नाही. आणि येत्या 24 तासातील जर आपण पावसाचा अंदाज पाहायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये आपल्याला जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, सोलापूर, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये किंवा नगरचे पूर्वेकडील भाग असतील या भागांमध्ये आपल्याला गडगडाट आणि काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक, धुळे, नंदुरबारचे घाटाच्या आसपासचे भाग या ठिकाणी सुद्धा मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. आणि या ठिकाणी असं नाही की खूप सर्व क्षेत्रावरती मोठा पाऊस होईल, काही ठिकाणी हलक्याशा सरी राहतील. तर राहिलेला बराचसा भाग आहे मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, नगर, पुणे, धुळे, नंदुरबारच्या या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. कुठे ते झालं तर हलक्या सरी होऊ शकतात.
यानंतर जर आपण साप्ताहिक अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या या मॉडेलनुसार 6 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर या काळात गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी बऱ्यापैकी चांगला पाऊस होण्याची शक्यता दिसते. तसेच विदर्भातील राहिलेल्या पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा वर्धा असेल, यवतमाळचा भाग असेल, शेजारचा नांदेड आणि अमरावतीच्या भागांमध्ये सुद्धा चांगल्या पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीला आहे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंतही चांगल्या पावसाची शक्यता सध्या हे मॉडेल दाखवत आहे. मराठवाडा विभागात हे पाऊस राहील. मध्य महाराष्ट्रात सर्वात कमी पावसाची शक्यता या आठवड्यात दिसते आणि सरासरीच्या तुलनेत पाहिलं तर कोकण किनारपट्टीला नेहमीपेक्षा जास्त पाऊस, घाटाच्या आसपास सरासरी एवढा पाऊस. मात्र मध्य महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर नेहमीपेक्षा कमी पावसाची शक्यता. तसेच शेजारचं छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूरच्याही काही ठिकाणी नेहमीपेक्षा कमी पाऊस होण्याचाच अंदाज आहे. तर इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेडच्या भागांमध्ये किंवा लातूरचा पूर्वेकडील भाग नेहमीपेक्षा जास्त पाऊस. छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर आणि पूर्वेकडील भाग असतील किंवा जळगावचे मध्यवर्ती भाग असेल या ठिकाणी सरासरी एवढा पाऊस होण्याची शक्यता सध्या मॉडेलनुसार दिसते. हा एक मॉडेलचा अंदाज झाला. दुसऱ्या मॉडेलचा अंदाज पाहिला तर यातही दाखवतं की पूर्व विदर्भात चांगला पाऊस होईल, कोकणात ठीकठाक पाऊस होईल. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात विशेष मोठा पाऊस या मॉडेलनुसार दिसत नाही. आणि या मॉडेलनुसार जर आपण सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, अमरावतीच्या काही भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पाऊस, कोकण किनारपट्टीला सरासरी इतका पाऊस होण्याची शक्यता दाखवते. बाकी मध्य महाराष्ट्रात मराठवाडा विभागामध्ये काही ठिकाणी सरासरी इतका तर काय बऱ्याच भागांमध्ये सरासरीहून कमी पाऊस होण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवते. खास करून सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यात कमी पाऊस होईल. मध्यवर्ती भाग असेल त्या ठिकाणी पाऊस शक्यता सरासरीहून कमी राहील. मराठवाडा विभागामध्ये काही ठिकाणी गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता ही आपल्याला या आठवड्यात पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.